नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे उजेडाची वाट. आपल्या कृतीकडे डोळेझाक करून दुसऱ्यावर आपण कणतो आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. जग सुधारण्यापेक्षा स्वतः सुधारलेलं बरं. जग आपोआप सुंदर होईल, मग पटेल सारं खरं. दुसऱ्यास वाईट म्हणता म्हणता आपणच वाईट बनतो आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. दुसऱ्यांच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. नसतो आपण कुणाच्या दुःखात सोबती, म्हणून आपल्यासोबतही कुणी हसत नाही. आपलं सुख कुणाला बघवत नाही, म्हणून उगाच आपण तणतणतो आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्यापासूनच करावी, हळूहळू वाढेल चांगुलपणा, फक्त सत्याची कास धरावी. जर कर्म आपले चांगले तर सभ्य माणसातही आपण गणतो आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. दिवा जपणारे हात पुढे आले की कुठेच अंधार मुरत नाही. दिवा जपणारे हात पुढे आले की कुठेच अंधार मुरत नाही. <coughs> मनामनात उतरला प्रकाश की कुठेच दुजाभाव उरत नाही. त्यालाच सापडते उजेडाची वाट जो प्रयत्नाने अंधाराला खणतो. त्यालाच सापडते उजेडाची वाट जो प्रयत्नाने अंधाराला खणतो. आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. आणि जग खूप वाईट आहे असं उगाच आपण म्हणतो. धन्यवाद.